तर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता भरपाईची रक्कम या राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये जून 2025 ते सप्टेंबर 2025 या जिल्ह्यांमध्ये ativrushti व पूर यामध्ये झालेल्या शेतीच्या पिकाच्या नुकसान भरपाईपोटी बाधितांना मदत देण्याबाबत 20 ऑक्टोबर 2025चा हा जो काही GR इथं आपल्याकडे आलेला आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये कोणकोणते जिल्हे मंजूर झालेले आहेत, तो कोणत्या जिल्ह्यात याचे पैसे आता DBTच्या माध्यमातून जमा होणार आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर यांसाठी जो काही निधी इथं आलेला आहे तर त्यामध्ये 648 कोटी 15 लाख जो काही तुम्हाला दाखवल्याप्रमाणे हा निधी 648 कोटी 15 लाख 41 हजार. तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर यामध्ये जे की 648 कोटी 15 लाख 41 हजार एवढा निधी इथं आलेला आहे जे की या जिल्ह्यांकरिता आहे. तर आता जे की भरपाईची रक्कम आहे ते शेतकऱ्यांच्या DBTद्वारे ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर अशांमध्ये पैसे याचे जमा केले जाणार आहे. <clears throat> त्यानंतर थोडं खाली यायचं आहे. तर आता आपण जिल्ह्यांची जे काही यादी आहे ते इथून चेक करून घेणार आहोत. सर्वप्रथम आता याचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहे ते आपण इथं पाहत आहे. तर खाली आल्यानंतर इथं जे काही जिल्हे आहे, त्यानंतर कालावधी, बाधित शेतकऱ्यांची संख्या, बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये आणि निधी. पहिला जो यामध्ये बीड, दुसरा आहे लातूर, तिसरा आहे परभणी, 4 नंबरला छत्रपती संभाजीनगर, 5 नंबरला जालना, 6 नंबरला हिंगोली, 7 नंबरला नांदेड. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 7 आहे. बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली आणि नांदेड. तर त्यांसाठी जो काही निधी इथं आलेला आहे ते बाधित शेतकऱ्यांची संख्या तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे किती निधी आलेला आहे ते तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर सर्व शेतकरी बांधवांनी इथून चेक करून घ्या की तुमच्या खात्यामध्ये याचे पैसे जमा झाले की नाही. तर कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड. तर पहिला जो विभाग झालेला छत्रपती संभाजीनगर यामध्ये 7 आहे. त्यानंतर नागपूर, चंद्रपूर, वर्धा, पुन्हा वर्धा आहे, गडचिरोली. तर आता नागपूर विभागामध्ये नागपूर आहे, चंद्रपूर आहे, वर्धा आहे, पुन्हा वर्धा आहे आणि गडचिरोली आहे. तर नागपूर विभागामध्ये एकूण 5 दाखवलेले आहेत. तर वर्धा 2 आहे, जूनमध्ये सुद्धा आहे आणि ऑगस्टमध्ये देखील येत आहे.
त्यानंतर नाशिक, जळगाव, नाशिक जळगाव झाल्यानंतर अहिल्यानगर. तर आता नाशिकमध्ये 3 आहे, एक आहे नाशिक, जळगाव आणि अहिल्यानगर. त्यानंतर अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, पुन्हा वाशिम आहे. तर इथं जे की अमरावती विभागामध्ये 5 आहे. तर एक यामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, पुन्हा वाशिम आहे ऑगस्ट, सप्टेंबर आणि सप्टेंबरमध्ये. त्यानंतर इथं आहे पुण्यामध्ये सोलापूर आणि सांगली 2 आहे, त्यांसाठी सुद्धा इथं निधी इथं आलेला आहे. तर आता 23 आणि 24, तर यामध्ये ठाणे आहे, कोकण विभागामध्ये ठाणे आहे आणि पालघर आहे. पुणे विभागामध्ये सोलापूर, सांगली, कोकण विभागामध्ये ठाणे आणि पालघर. तर यांसाठी निधी 648 कोटी 15 लाख 41 हजार. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुम्हाला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे व या अनुदानाचे पैसे लवकरच तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होईल. अधिक माहितीसाठी व या संदर्भात तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे व तुम्हाला कशाचे व्हिडिओ रिलेटेड पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. तर आता या 24 जिल्ह्यांमध्ये पालघर, ठाणे, सांगली, सोलापूर, वाशिम, पुन्हा वाशिम, बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, अकोला, अहिल्यानगर, जळगाव, नाशिक, गडचिरोली, वर्धा, पुन्हा वर्धा, चंद्रपूर, नागपूर, नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, बीड. तर अशा जिल्ह्यांचा आणि समावेश आहे. तर यामध्ये कोणकोणते तालुके आहेत व भरपाईची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.